यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर थंबनेलमध्ये तुम्ही पाहिलं असेल 15 दिवसानंतर कांदा बाजार काय राहणार आहे आणि आवकमध्ये काय राहणार आहे, या सर्व गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहे. लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा आणि जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण खूप मेहनतीने व्हिडिओ बनवतोय, परंतु शेतकरी बांधव आपले जे व्हिडिओ आहे चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करत चला. शेतकरी मित्रांनो, चला लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. काल सांगितल्याप्रमाणे आज एक मिनिट, काल सांगितल्याप्रमाणे आज संध्याकाळी 7 वाजता आपण लाईव्ह आलेला आहे आणि विषय असा आहे की भरपूर शेतकऱ्यांचा फोन येतोय मला. माझा सर्व नंबर जो आहे शेतकऱ्यापर्यंत गेलेला आहे. सर्व शेतकरी आपल्या नंबरवरती मला डायरेक्टली कॉल करतात. रोजचे जवळजवळ 80-100 कॉल मला रोजचे येतात. आजचा बाजारभाव काय असेल का, 15 दिवसानंतर कांदा बाजारभाव काय राहतील, आवकमध्ये काय परिणाम असेल, इतर मार्केटचे काय बाजारभाव, या सर्व गोष्टीचा मला बाजारभाव म्हणजे शेतकऱ्यांचा सारखे फोन होतोय आणि त्यांना सगळ्यांचा मी फोन रिसीव्ह करतोय. जे कोणी शेतकरी आपल्या मला कॉल केलेला असेल त्यांना विनंती आहे, तुम्ही कमेंटमध्ये सांगा मी कशा प्रकारे त्यांना रिस्पॉन्स केलेला आहे, कशा प्रकारे उत्तर दिलेलं आहे, त्यांना माहीत आहे आपण काय त्यांच्याशी कसं संवाद केलेला आहे. तर विषय असा आहे की 15 दिवसानंतर कांदा बाजारभावामध्ये काय परिणाम राहतील, 15 दिवसानंतर काय बाजारभाव राहतील आणि आवकमध्ये काय आता बदल राहणार, आवक वाढणार की कमी होणार. मी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सर्व शेतकऱ्यांना सांगितलं होतं की तुमच्याकडे जे म्हणजे भरपूर वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकरी आपल्या ग्रुपवरती जोडलेले आहेत, त्यांना मी आवाहन केलं होतं की बाबा तुमच्या भागामध्ये जे कांदा आहे अजून किती दिवस शिल्लक आहे, किती कांदा आहे, या सर्व गोष्टी मी माहिती घेतलेली आहे आणि म्हणूनच असं आता सध्याला मी सर्व शेतकऱ्यांसमोर लाईव्ह आलेला आहे. लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा, व्हिडिओ शेअर करत चला, तुमच्या ग्रुप जवळच्या ग्रुपमध्ये शेअर करा, लिंक शेअर करा आणि जे कोणी आपल्याशी प्रायव्हेटली संवाद साधायचा आहे तर तुम्ही जॉईन होऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तर यांचं काय म्हणणं ऐकून घेऊया. योगेश शेळके सर म्हणतात बघा, आजच्या सोलापूर बाजार समितीमध्ये योग्य मार्गदर्शन करून शेतकऱ्यांच्या अन्यथा पैसे कमवण्यासाठी अनेक युट्यूबर आहेत, परंतु योग्य माहिती देत नाहीत.
त्यांना योगेश सर आपल्या अशी कंटिन्यू आपल्याशी कॉन्टॅक्ट करतात, आपल्याशी सारखे बोलत असतात. त्यांचं जे मार्गदर्शन आहे ते आपल्यापेक्षा सिनियर आहेत, त्यांचा जो अनुभव आहे आपल्यापर्यंत शेअर करतात आणि त्यांचा पण मार्गदर्शनाखाली आपण तुम्हाला मी मार्गदर्शन करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, विषय असा आहे की बाबा आता आवाज कमी येतोय का? अच्छा ठीक आहे, एक मिनिट. आवाज आता येतोय का व्यवस्थित? आवाज व्यवस्थित येतोय? तर शेतकरी मित्रांनो, आवाज येतोय का? सोलापुरात येत असलेल्या कांद्यामध्ये 50% वाटा शेतकऱ्यांचा व 50% व्यापाऱ्यांचा वर्ग आहे. ठीक आहे, येतोय, हो आवाज येतोय. तर विषय असा आहे की 15 दिवसानंतर कांदा बाजारभाव काय राहतील? आज तारीख आहे 21, तर आपण सांगूया फेब्रुवारी म्हणजे जानेवारी 30 तारखेपर्यंत प्रेडिक्शन देऊया. ठीक आहे. तर मी तुम्हाला संक्रांतीच्या आधी सर्व शेतकऱ्यांना सांगितलं होतं की संक्रांतीनंतर कांदा बाजारभाव वाढतील आणि बाजारभाव चांगले राहतील, 4000 क्रॉस करतील, या सर्व गोष्टी सांगितलं होतं. सर्व शेतकऱ्यांनी मला निगेटिव्ह कमेंट पण केलेला होते की बाबा तुम्ही असं कसं सांगताय, बाकीचे यूट्यूबर आणि बाकीचे कांदा विश्लेषक म्हणतायत की संक्रांतीनंतर जो <clears throat> कांदा बाजारभाव आहे ते कमी होतो, तुम्ही तर डायरेक्ट 4000 पार म्हणतायत, असं कसं सांगणार तुम्ही, चुकीचं सांगताय, तुम्ही शेतकऱ्याला फसवणूक करताय, असं सर्व शेतकऱ्यांचा मला मेसेज फोन वगैरे येत होते. जेव्हा 15 तारीख ओलांडली, प्रत्यक्षात बाजारभावामध्ये तेजी आले, तर सर्व शेतकऱ्यांचा मला परत एकदा फोन आलं. शेतकरी मित्र वर्ग म्हटले की सर तुम्ही जे सांगितलं होतं ते खरंच होतं, तुम्हाला अभिनंदन, आभार वगैरे सगळं काही केले. तर शेतकरी मित्रांनो, मी जे माझ्या परीने जे अभ्यास करतोय शेतकऱ्यांच्या काही शेतकरी वर्ग कसा आहे की तुम्हाला सांगतो, उत्पादन करतो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतो, परंतु अभ्यास, नियोजन या गोष्टीमध्ये कमी पडतो. त्यामुळे कसं आहे की त्यांना कधी कांदा मार्केटमध्ये घेऊन जायचा, केव्हा घेऊन जायचा या गोष्टीचा अभ्यास नसतो. परंतु आपण त्यांच्या वतीने, शेतकऱ्याच्या वतीने आपण प्रयत्न करतोय की बाबा शेतकरी अभ्यास करत नाही तर आपण करूया, त्यांच्यासाठी जे काय होईल ते आपण दाखवूया, त्यांना घरी बसल्या बसल्या चांगली माहिती मिळावी याकरिता मी या यूट्यूब चॅनलमार्फत सर्व शेतकऱ्यांना मी योग्य ते मार्गदर्शन करण्यासाठी मी हजर आहे.
ज्या शेतकऱ्यांना आपल्या यूट्यूब चॅनलबद्दल चॅनल वतीने काय फायदा होत झाला असेल तर 100% सबस्क्राईब करा, मला तुम्ही लाईक करा, कमेंट करा, जे काय आहे ते करत चला. खरंच तुमचं जे एक कमेंट आहे, तुमचं एक सबस्क्रायबर आहे, मला एक प्रोत्साहन देतो, मोटिवेशन देतो. त्यामुळे मी चांगली चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. ठीक आहे. भरपूर शेतकऱ्यांचा वारंवार मला फोन होतोय, मला काही अडचण नाही आहे. मी माझा वैयक्तिक नंबर, जो माझा पर्सनल नंबर मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिलेला आहे, त्याचं एक कारण आहे <clears throat> की महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून मला फोन येतोय. सध्या कसं आहे, जळगाव, नाशिक, यवतमाळ सगळ्याकडून, नंदुरबार या सगळ्या भागातून मला फोन येतोय की मी मग तेव्हा मला फोन येतो, ते एकच म्हणतात की साहेब 15 दिवसानंतर काय बाजारभाव राहतील, 10 दिवसानंतर काय राहतील, या सर्व गोष्टी मला वारंवार फोन येतात. मग मी पण त्यांना विचारतो तुमच्या भागामध्ये काय परिस्थिती आहे बाबा, कांदाची जी आवक आहे ती किती आहे, किती प्रमाणात कांदा शिल्लक राहिलेला आहे, या सर्व गोष्टी मी त्यांना चौकशी करतो. मग सगळा अभ्यास करून मी परत तुमच्यासमोर येत असतो. मग म्हणूनच एवढा सगळा विजयी विश्लेषक आहे मी, तुम्हाला योग्य ती माहिती देण्याचा मी प्रयत्न करत असतो. ठीक आहे. तर सुरेश सर म्हणतात बघा देता तुम्ही, तर ठीक आहे. सगळं शेतकऱ्यांचं खूप खूप आभार. मला खूप खूप मोठ्या प्रमाणात प्रेम भेटतोय, त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आभार आहे. चला आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊया. मुद्दा असा आहे की 15 दिवसानंतर कांदा बाजारभाव काय राहतील. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की 15-14 तारखेला मी एक व्हिडिओ काढलेला होता की इतर आपल्या दक्षिण भागातील जे कांदा मार्केट होते यामध्ये बाजारभाव वाढत होते. ठीक आहे. म्हणजे संक्रांतीमध्ये आपलं सोलापूर मार्केट बंद होता, काही मार्केट बंद होते, परंतु जे दक्षिणमधील जे कांदा मार्केट होते ते चालू होते. बेंगलोर असू द्या, म्हैसूर असू द्या, हैदराबाद या भागामध्ये 1-2 रुपयाची वाढ होत होती. आणि जेव्हा मला वाढ पाहायला भेटलं, मग शेतकऱ्यांशी संवाद केला, तर तेव्हा मला निदर्शनात आलं की 100% बाजारभाव वाढतील. आणि अभ्यास करून मी तेव्हा तुम्हाला सांगितलं की संक्रांतीनंतर बाजारभाव वाढतील आणि आपल्या सोलापूर मार्केटमध्ये 4000 पार होणार 100% सांगितलं होतं. काल 4100 रुपयापर्यंत बाजारभाव गेला होता. तर शेतकरी मित्रांनो, आताची परिस्थिती आहे ते आपण सांगूया. आजचा जो बाजारभाव आहे सोलापूरचा ते आधी सांगूया. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जी आवक आहे ती कालच्यापेक्षा कमी होती. जवळजवळ जी आवक आहे ती 25 गाड्यांनी कमी झालेली होती. म्हणजे काल 300 गाडी होती. म्हणजे 300 गाडी होण्याचं कारण होता की रविवारी मध्ये आला होता, रविवारी जो मार्केट आहे ते बंद आहे, त्यामुळे रविवारचं आणि सोमवारचं दोन्ही आवक जी होती जवळजवळ 300 गाड्याची झालेली होती. आणि आजची जी आवक आहे ती 275 गाड्याची आवक झालेली होती. जवळजवळ 25 गाड्याची जी आवक आहे ती कमी झालेली होती.
आणि बाजारभावामध्ये पाहिला असता तर आज जो बाजारभाव आहे एक प्रकारे स्थिर मानला जातोय, कारण की सगळीकडे बाजारभाव वाढलेला आहे, सगळीकडे सगळ्या. तर मला एक अजून एक गोष्ट सांगायचं होतं की इंदोर मार्केट म्हणजे मध्य प्रदेशचे मार्केट आहे, त्यामध्ये जवळजवळ फक्त 19 रुपये बाजारभाव होते, 19 ते 20 रुपये. मग माझे जे तिथले इंदोरमधले पण मध्य प्रदेशमधले पण शेतकरी माझे व्हिडिओ बघत असतात, त्यांनी माझा व्हिडिओ घेऊन तिथल्या मार्केटमध्ये दाखवला की बाबा बघा इथे 4000 रुपये बाजारभाव आहे, तुम्ही आम्हाला 1900 रुपये तुम्ही बाजारभाव देताय, हे एक प्रकारे अन्यायकारक बाजारभाव आहे असं त्यांना सांगितल्यावर त्यांनी कुठं आज इंदोर मार्केट या मध्य प्रदेश मार्केटमध्ये जवळजवळ 24 रुपयापर्यंत बाजारभाव विकलेला आहे. खरंच खूप छान वाटतं असं ऐकून. तिथले जो व्यापारी आहे, व्यापारी वर्ग पण आपल्याशी कॉन्टॅक्ट केलेला आहे आणि तिथल्या जो शेतकरी आहे त्यांनी पण आपल्याशी कॉन्टॅक्ट केलेला आहे. तर त्यांनी स्वतः बघितले की जो मी लाईव्ह लिलाव दाखवतो त्या लाईव्ह लिलावचा जो फायदा आहे इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचत आहे. आणि आता सध्या बघितलं असता महाराष्ट्रातील बहुतेक भाव म्हणजे सगळ्यात जास्त सगळीकडे जे बाजारभाव आहे ते वाढत आहे, 1-2 रुपये, 1-2 रुपये. आणि सोलापूर मार्केटमध्ये आजचा जो बाजारभाव आहे स्थिर आहे. तर बघा 15 दिवसानंतर काय बाजारभाव राहतील. मी काल आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सर्व शेतकऱ्यांना एक मेसेज टाकलेला होता की तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघा आहे आणि तुम्ही <clears throat> तुमच्या भागात किती कांदा शिल्लक आहे ते मला कमेंट करा. तुम्हाला पण आव्हान करतोय, तुम्ही कोणत्या भागातून आहे, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट करा आणि तुमच्या भागामध्ये किती कांदा शिल्लक आहे ते तुम्ही कमेंट करा. तर तुम्ही कमेंट करा, ठीक आहे. अजून एक गोष्ट सांगतोय, माझा नंबर सर्व शेतकऱ्याकडे आहे ते मान्य आहे. तुम्हाला विनंती आहे, आता हा लाईव्ह स्ट्रीममध्ये तुम्ही कॉल करू नका, तुम्ही नंतर कॉल करा, आपण चर्चा करूया. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहेत, कुठून बघत आहेत ते कमेंट करा आणि तुमच्या भागामध्ये किती कांदा शिल्लक आहे ते पण कमेंट करा. आपण कसं अभ्यास करायला बरं होईल, तुम्हाला जे योग्य ती माहिती द्यायला बरं होईल. तर मी काल तसंच आपल्या यूट्यूब आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती असे मेसेज टाकलेला होता, तर बहुतेक भरपूर शेतकऱ्यांनी मला मेसेज रिप्लाय दिलेला आहे. तर जवळजवळ 20% सरासरी जर पाहिलं असता तर 20% कांदा शिल्लक आहे असं त्यांचं शेतकऱ्याचं म्हणणं आहे, ठीक आहे. तर त्यांच्या वतीने सांगतोय की बघा आता बघा सध्या तर बाजारभाव स्थिर आहे, तर तुम्हाला सांगतोय इथून तर बाजारभाव तो वाढायची शक्यता कमी आहे. 4000 आता सध्या सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव आहे, 4000 क्वचित म्हणजे काही वक्कल गेलेला आहे. जो आजचा बाजारभाव आहे 3400 ते 36 रुपये दरम्यान भरपूर प्रमाणात वक्कल गेलेले आहेत. तर हा बाजारभाव अजून एक 200-300 रुपये बाजारभाव वाढतील.
ठीक आहे. आणि हा बाजारभाव इथंच स्थिर राहतील, ठीक आहे. ते पण किती दिवस? 15 दिवस. मी म्हणतोय बघा, असं म्हणून तुम्ही घाबरून जायचं कारण नाहीये. मी 15 दिवसाचं प्रेडिक्शन देतो, 15 दिवसानंतर तुम्हाला अजून 5 ते 10 दिवसानंतर तुम्हाला सांगेल की अजून बाजारभाव काय राहतील, ठीक आहे. आता जी आवक आहे हीच आवक राहिल्यावर, ठीक आहे. आता आवक काय आहे, 200-300च्या खाली. अगर तुम्ही कुठल्याही मार्केटमध्ये आजच्या परिस्थितीला, ठीक आहे, व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. आजच्या परिस्थितीला प्रत्येक मार्केटातील, मी फक्त सोलापूर मार्केटबद्दल बोलत नाहीये, आजच्याच परिस्थितीला इतर मार्केटमध्ये तुम्ही जी आवक ठेवलेली आहे हीच आवक तुम्हाला ठेवायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सगळ्याला कांदा बाजारभावाचा बाजारभाव योग्य भेटणार आहे. अगर तुम्ही गडबड करून, विशेष म्हणजे बघा, तुम्ही गडबड करून मार्केटमध्ये कच्चा कांदा घेऊन घ्याल तर 100% नुकसान तुम्हाला पण भोगावं लागेल आणि इतर शेतकऱ्यांना पण भोगावं लागेल. हा मात्र तुम्हाला आव्हान करतोय, अजिबात तुम्ही कच्चा कांदा मार्केटमध्ये घेऊन जाऊ नका. त्यामुळं काय होणार आहे बघा, विशेष तुम्हाला काय फरक पडतोय बघा. एक वाळलेला जो कांदा असतो, पूर्णपणे वाळलेला कांदा तो 60 mmचा आहे, ठीक आहे. आणि कच्चा कांदा आहे तो पण 60 mmचा आहे कच्चा कांदा. आणि वाळलेला कांद्याला 3400 ते 36 रुपये बाजारभाव आहे सध्या मार्केटमध्ये, 60 mmच्या वरती बाजारभावाला, ठीक आहे. परंतु कच्चा कांदा जो बाजारभाव आहे 25 ते 26 रुपये भाव, म्हणजे एक प्रकारे 10 रुपयाचा फरक सध्या कच्चा आणि वाळलेला कांदामध्ये आहे. मग काय करतो व्यापारी वर्ग, कच्चा कांदा एवढा स्वस्तात भेटत असेल तर कच्च्या कांद्याकडे वळतो. त्यामुळे काय होणार आहे, ते जो वाळलेला कांद्याचा बाजारभाव पडणार आहे. तर तुम्हाला वारंवार विनंती आहे, अजिबात तुम्ही कच्चा कांदा मार्केटमध्ये घेऊन जाऊ नका. आजच्या जी घडीला आहे तुमची जी आवक आहे ती स्थिर ठेवा. हां ठीक आहे, भरपूर शेतकरी मला म्हणतात सर आमच्याकडे कांदा भरपूर आहे, आवक कशी स्थिर ठेवायची. तुम्हाला सांगतो, जेव्हा कांदा मार्केट स्थिर असतो, वाढीस असतो, त्या परिस्थितीला कधी पण टप्प्याटप्प्याने कांदा तुम्ही मार्केटमध्ये घेऊन गेला तर निश्चितच बाजारभाव चांगला भेटतो, तुम्हाला फायदा पण होतो त्याचा. का भेटतो? ज्या घडीला अगर बाजारभाव तेजीमध्ये असतो आणि स्थिर असतो त्या घडीला आपल्या कांद्याला जो भाव आहे तो रिस्क नाही कुठल्याही प्रकारचा रिस्क नसतो, बाजारभाव कमी भेटण्याचा अजिबात रिस्क नसतो. त्यामुळे तुम्हाला योग्य ते बाजारभाव नक्की भेटतो. टप्प्याटप्प्याने बघा, तुम्ही अगर तुमच्याकडे 500 कांदा गोणी आहेत तर तुम्ही 5 टप्प्यामध्ये घेऊन जावा, नाही तर 4 टप्प्यामध्ये घेऊन जावा. अशा रीतीने काय होणार आहे, आवक बी आटोक्यात राहणार आहे आणि तुम्हाला भाव तर योग्य भेटणार आहे, तर इतर शेतकऱ्यांना पण भाव योग्य भेटणार आहे. त्यामुळे काय होणार आहे की तुम्हाला पण चांगला भाव, इतर शेतकऱ्यांना पण भाव आवक बी आटोक्यात आणि सर्व गोष्टी व्यवस्थित चालणार आहेत. यावर्षी तुम्ही म्हणताय बाबा की इथं जे बांगलादेशमध्ये आयात शुल्क लावलेला आहे त्याचा काय परिणाम? बघा शेतकरी मित्रांनो, मी त्या दिवशी पण सांगितलेलं होतं की आवक त्या आयात शुल्कमुळे आपल्या जो कांद्यावर काहीच परिणाम होणार नाहीये. मुळात या वर्षी जे हवामान बदलता हवामान पाहिला असता भरपूर शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. मला अजून एक खबर आलेली आहे, काही रासायनिक जे तणनाशक औषध मारून भरपूर शेतकऱ्यांचा जवळजवळ 80-90 एकर जो कांदा आहे पूर्णपणे जळून खाक झालेला आहे. अशा गोष्टी पाहिला असता आणि यावर्षी जो हवामान बदलता हवामान आहे यामुळे शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, योग्य ते तुम्हाला नियोजन करायचं आहे मार्केटमध्ये व्यवस्थितरित्या. बघा, बाजार तुम्ही गडबड करू नका, अजिबात गडबड करू नका. बाजारभाव हाच राहणार आहे. हां, कदाचित तुम्हाला बाजारभाव 100-200 रुपये कमी होईल, 100-200 रुपये वाढीच भेटेल, परंतु 3000 प्लस. बघा, कधीपर्यंत 15 तारखेपर्यंत तुम्हाला बाजारभाव 3000च्या वरतीच भेटणार आहे. ही माझी गॅवी आहे आणि ही तुम्हाला विनंती आहे. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघतायत तर ते पण कमेंट करा. आपल्या यूट्यूब चॅनलमुळं किती शेतकऱ्याचा भला झालेला आहे, तुम्हाला काय फायदा झालेला आहे, तुमच्या या व्हिडिओमध्ये काय तुम्हाला काय काय माहिती भेटलेली आहे आणि ती कशी भेटलेली आहे तुम्ही कमेंट करत चला. ठीक आहे, चला तर आता आपण शेतकऱ्यांचा प्रश्न जाणून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा माहिती कशी वाटली, तर हा तुम्हाला कृपया तुम्ही आता फोन करू नका. वारंवार मला फोन येतोय, रोजचे 80-90 कॉल येतात, मला काही अडचण नाही आहे. आता मी फोन कॉल करत असेल, मला कोणी शेतकरी बोलत असेल, मी बिझी असेल तर त्यांचा मिस कॉल पडून गेला तर मी रिटर्न कॉल करत असतो, त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत असतो. काही अडचण नाही आहे, तुम्ही कधी पण फोन करा. अगर तुमचा मिस कॉल येऊन गेला असेल तर मी तुम्हाला परत कॉल करेन. ठीक आहे, तर तुमचं काय प्रश्न असतील आता कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्यामुळे इथं शेतकऱ्यांचा पण काय जे काही क्वेश्चन असतील ते पण व्हायचं आहे. तर आमच्याकडे बरेच शेतकरी बार्शीतून कोल्हापूरला कांदा नेताना ते योग्य ठिकाणी बार्शी तालुक्यासाठी कोणते काय बघा, योग्य ठिकाण बार्शी तालुक्याच्यासाठी कोणते आहे? हां, बार्शीवाल्यांना काय म्हणतात मग मार्केटवाल्या म्हणून कोणतेही आवक जास्त करू नका टप्प्याटप्प्या. हा, रणजित धवल सर, तुम्ही वारंवार आपले व्हिडिओ बघत असतात, तुमचं खूप खूप आभार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता सध्या सोलापूर मार्केटमध्ये काही काल मागील एक महिन्याखाली अचानक बंद असल्या कारणामुळे, अचानक काही प्रॉब्लेम असल्यामुळं भरपूर शेतकरी आपल्या सोलापूरकडे पाठ फिरवलेली आहे.
तर सध्या सोलापूर मार्केटमध्ये आपल्या सोलापूर मार्केटमुळे इतर मार्केटचा बाजारभाव वाढलाय, हे तुम्हाला आधी लक्षात घ्यायचं आहे. अख्ख्या आपल्या महाराष्ट्रातील या कुठल्याही मार्केट सोडून सध्या सोलापूर मार्केट आहे ते टॉपवर आहे. इतर मार्केटपेक्षा सध्या सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव योग्य भेटतोय आणि इथं कुठल्याही प्रकारची फसवणूक होत नाही बरं का. असं तुम्ही लक्षात घेऊ नये की बाबा इथं फसवणूक होते, असं काही नाहीये. तसं काही झालं असतील तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, आपण त्याच्या योग्य ते खबरदारी घेऊया, त्यांच्याशी संवाद साधूया, काय झालं असेल तर ते योग्य ते आपण हे करूया. ठीक आहे, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे. ठीक आहे. आणि बघा तुम्हाला सांगतोय, तुम्ही कोल्हापूर मार्केट आपल्या बार्शी यातील जे तालुक्यातील जे शेतकरी वर्ग आहे ते बेंगलोर मार्केटला घेऊन चालले आहेत, परत कोल्हापूर मार्केटला घेऊन चालले, ठीक आहे, योग्य आहे. परंतु तिथल्यापेक्षा आपल्या सोलापूर मार्केटमध्ये चांगला भाव भेटत असताना तुम्ही तिथे घेऊन जायचं हे मला योग्य वाटत नाही आहे. बघा इथून तिथनं जाऊन घेऊन इथून तिथे जाऊन घेऊन जायचं म्हटलं तरी चांगलाच खर्च येतोय. ठीक आहे, त्यामुळे बघा सोलापूर मार्केट ठीक आहे. आणि बघा तुम्ही तुमच्या शेवटी तुमचा विचार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा सर कळंब तालुक्यातून आमच्याकडे काय तुम्ही प्रश्न क्वेश्चन करा, आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. तर शेतकरी मित्रांनो भरपूर शेतकऱ्यांचा खूप खूप प्रेम येतोय मला, खूप फोन होत्यात. तर जे मी सांगितलं होतं 15 तारखेनंतर आपलं जानेवारी 15 तारखेनंतर म्हणजे सॉरी 15 तारखेनंतर सगळ्या विरुद्ध आपण जाऊन जे प्रेडिक्शन दिलं होतं की भाव वाढतील, 4000 क्रॉस होतील, भरपूर शेतकऱ्यांचं जे काय फोन होतोय खूप छान वाटतोय. बघा एप्रिलमध्ये अंदाजे काय भाव राहते बघा, भरपूर एप्रिलचं काय सांगताय सर, बघा मी काय भविष्यवाणी करत नाहीये काय. बघा आता मी जे काय बोललेलं आहे हे कदाचित भाव वाढू बी शकतो, भाव कमी पण होऊ शकतो. निसर्गाचा जो हे असतो त्यामुळे काय होणार आहे, बघा अचानक पाऊस पडला तर भावमध्ये बदल होणार आहे. अचानक सरकारने निर्यात बंदी केली, भाव कमी जास्त होणार आहे. जे निर्यात दर आहे ते कमी केलं, निर्यात संपवलं, बाजारभावामध्ये तेजी होणार आहे. या सगळे होऊ शकतात. आता जे परिस्थिती आहे ह्याच परिस्थितीने जर पुढील 10 दिवस गेले तर त्यानुसार मी बाजारभाव सांगत असतो. तसं निसर्गाच्या जे काही असतात त्या इमर्जन्सी त्या आपल्या हातात नाही आहे. ठीक आहे. आमच्याकडे कांदा थोडाच राहिला आहे, शुक्रवारी कांदा मार्केटमध्ये भेट घेणार आहे नक्की. बघा मी लाईव्ह करत असताना ज्या शेतकऱ्याला आपल्याशी भेटायचं आहे तर निश्चित तुम्ही मला भेटू शकता. सर चालू वर्षी कांदा लागवड किती मागील वर्षातून? बघा या वर्षी मागील वर्षापेक्षा या वर्षी कांदा भरपूर प्रमाणात लागवड झालेली होती, परंतु या वर्षी कसं झालेलं आहे की हवामान बदलत्या हवामानमुळं, पावसामुळं, अचानक या सगळ्या चक्रीवादळामुळं, या सगळ्या गोष्टीमुळं काय होणं झालेलं आहे, जवळजवळ जे 60-70% पीक चांगलं आहे, 30 ते 40% जो पीक आहे ते पूर्णपणे खराब झालेला आहे, त्यामुळे उत्पादनामध्ये पूर्णपणे कमी झालेली आहे. जवळजवळ उत्पादनामध्ये 30 ते 40% जो फरक पडलेला आहे. आता सध्या बऱ्याच ठिकाणी कांदा फरक फार कमी आहे असं दिसत आहे. हो, मी सगळ्या शेतकऱ्यांना संवाद केला तर ते म्हणतायत की बघा 20% कांदा राहिलेला आहे, 10% कांदा राहिलेला आहे, असं ते सगळ्यांचं म्हणणं आहे. त्यानुसार मी तुम्हाला प्रेडिक्शन देतोय की बाबा हा आवक मात्र स्थिर ठेवा, आवक हा स्थिरच राहणार आहे, आवक वाढणार नाही असा माझा अंदाज आहे. तुमच्या रिप्लायमुळं म्हणतोय बरं का, तुम्ही जे काही आन्सर करताय मला, मी प्रत्यक्षात शेतकऱ्याला जाऊन, शेतकऱ्याच्या शेतात जाऊन मी भेट देत नसतंय, परंतु तुम्ही जे काही म्हणतायत की बाबा आमच्याकडे कांदा कमी आहे, जास्त आहे, या माहितीनुसार मी तुम्हाला अभ्यास मी सांगतोय. मी 15 दिवसाचं जे बाजारभाव आहे ते स्थिर राहण्याची हे करतोय. हां, अगर तुम्ही आवक स्थिर ठेवली 100% बाजारभाव परत एकदा वाढायचे चान्सेस आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी उन्हाळ्या कांद्याला जे बाजारभाव आहे ते पण योग्य भेटण्याची शक्यता यावर्षी आहे. कारण की आपला जो भारत आहे खाणारा <laughs> जो कांदा खाणारा वर्ग भरपूर मोठा आहे. आणि तुम्ही विचार करू नका की बांगलादेशला निर्यात भरपूर कमी होत आहे, त्याचा काही विषय नाही आहे बरं का. विषय म्हणजे असा आहे की आपल्या भारतामध्येच कांदा सध्या शिल्लक नाही आहे, आपल्या भारतामध्येच कांदा कमी पडतोय, तर निर्यात करायची काय संबंध नाही आहे. तर ठीक आहे, तिथे पण निर्यात होतोय, चांगली गोष्ट आहे. निर्यात झाली तर आपल्या शेतकऱ्या वर्गाला चांगलाच बाजारभाव भेटेल, परंतु तिथे पण बाजारभाव चांगला राहतील. ठीक आहे, तुमचा नंबर लाईव्ह सांगा. ठीक आहे, लाईव्ह सांगतो. माझा वैयक्तिक नंबर आहे 8788391168. तर माझा नंबर आहे 8788391168 हा माझा नंबर आहे. कोणी आता कॉल करू नका. कॉल संपल्यानंतर सर्व शेतकरी मला सगळ्यांनी कॉल केला तर चालतंय, काय हरकत नाही आहे. जे काही आपल्याला जेवढी माहिती आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मला काहीच अडचण नाही आहे. ठीक आहे, तर भाव वाढतील का 30 जानेवारी? बघा, 30 जानेवारीपर्यंत भाव स्थिर राहतील. 30 जानेवारी ते फेब्रुवारी 10 तारखेपर्यंत भाव स्थिर राहतील. कसा आहे, यावर्षी जो कांदा जो <clears throat> अजून एक गोष्ट सांगायची राहिलेली आहे, बरं झालं आठवलं की जे सप्टेंबर महिन्यामध्ये ते जवळजवळ 15 ते 20 दिवस पाऊस सतत पडत होता. काय झालं लक्षात घ्या, 9 सप्टेंबर काहीतरी तारीख आहे, 9 ते 10 सप्टेंबर तारीख आहे. तर 9-10 सप्टेंबर ते जवळजवळ 20 सप्टेंबरपर्यंत, 20-25 सप्टेंबरपर्यंत पावसाचं प्रमाण आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे होता. त्या पिरियडमध्ये जे कांदा लागवड व्हायची होती ती जी लागवड आहे ती जवळजवळ 1 महिन्याने पुढे सरकलेली आहे बरं का. आणि विशेष म्हणजे ती 1 महिन्याने पुढे सरकल्यामुळे काय झालेलं आहे की भरपूर शेतकरी कांदा लागवड केलेलं कमी केलेला आहे आणि ज्यांनी केलेला आहे भरपूर शेतकऱ्यांचा रोगराईमध्ये कांदा गेलेला आहे. आणि जी आवक आहे ती इथून पुढे येण्याची शक्यता आहे. जी जानेवारी सुरुवातीला यायला पाहिजे होती जी आवक, ती इथून पुढे यायची शक्यता आहे. कदाचित आवक वाढवू शकते. अगर आवक वाढली तर बाजारभावामध्ये निश्चितच परिणाम होऊ शकतो. आता सध्या जो बाजारभाव आहे ते कांद्याच्या आवकवर डिपेंड आहे. अगर तुम्ही व्यवस्थित माहिती बाजारभाव टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये घेऊन गेला, 100% तुम्हाला बाजारभाव भेटायचे चान्सेस आहे. बघा, 27 नोव्हेंबरचा भाव आहे, भेटेल का? तर 27 नोव्हेंबर म्हणजे 27 नोव्हेंबरचा बघा काय 27 का म्हणताय, माझा कांदा 27 नोव्हेंबरचा आहे, भाव भेटेल. डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्च एंडिंगपर्यंत तुमचा कांदा यायला सुरुवात होणार आहे. तोपर्यंत बाजारभाव बघा या वर्षी बघा, मला तर निश्चित आहे. आता तुम्हाला सांगतोय, काय सांगितलं की अजून 15 दिवस 3000च्या खाली कांदा बाजारावर होणार नाही. ठीक आहे. अजून एक गोष्ट, चला ठीक आहे, तुमच्यासाठी सांगतो. अजून एक गोष्ट, जे यावर्षी उन्हाळी कांदा लावलेला आहे, भरपूर शेतकऱ्यांनी लावलेला आहे, ठीक आहे, काय अडचण नाही आहे. तर काय सांगतो की ते बाजारभाव आहे यावर्षी जो उन्हाळी कांदा आहे ते 2000च्या खाली येणार नाही. 2000 ते 3000च्या दरम्यान यावर्षी जो उन्हाळी कांद्याचा बाजारभाव निश्चित राहणार आहे. कदाचित 2500 ते 3000 रुपयाच्या दरम्यान राहतील, परंतु जे इकडे तिकडे काही प्रमाणात बघा तर ते 2000 ते 3000 रुपयाच्या दरम्यान यावर्षी उन्हाळी कांदा बाजारभाव राहतील. जे कोणी शेतकरी चाळ पद्धतीने साठवण करतात तर 100% यावर्षी बाजारभाव निश्चित चांगला भेटण्याची शक्यता आहे. व्यवस्थित तुम्ही नियोजन करा, व्यवस्थित जे कांदा साठवण करा, योग्य ते औषध फवारणी करा आणि 100% तुम्हाला कांदा बाजारभाव भेटतील. तर माझा नंबर तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना परत एकदा सांगतोय, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देईल. मी आता व्हिडिओ संपल्या संपल्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देईल. तर नंबर आहे, लिहून घ्या, लिहून घ्यायचं तुम्हाला. तर 8788391168, 8788391168. ठीक आहे, हा माझा नंबर आहे. तर जय शेतकरी. आता बघा भरपूर शेतकरी बार्शीतून या धाराशिव, लातूर या भागातून नवीन शेतकरी कांदा लागवड केलेला आहेत, बीडमधून शेतकरी लागवड केलेले आहेत. तर त्यांना सोलापूर मार्केटमध्ये कांदा आणायचा असेल, त्यांना कुठल्याही आडत्यासोबत कुठल्याही व्यापाऱ्याची ओळख नसेल तर काही अडचण नाही आहे. तुम्ही माझा नंबर घ्यायचा आहे, मला कॉल करायचा आहे, तुम्हाला योग्य ते आडत्याशी कॉन्टॅक्ट करून द्यायचं जबाबदारी माझी, तुम्हाला योग्य ते भाव देण्याचा जबाबदारी माझी. तर तुम्ही माझ्या नंबरवरती कॉल करायचा आहे, 8788391168 या नंबरवरती मला कॉल करायचा आहे आणि तुम्हाला कुठल्याही घडीला तुम्हाला मी योग्य ते मार्गदर्शन करायला तयार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर जायची वेळ झालेली आहे. जाता जाता तुम्हाला विनंती आहे, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात, तुमच्या क्षेत्रामध्ये किती कांदा लागवड झालेली आहे, कितीपर्यंत येणार आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते सगळं कमेंट करत चला. तुमच्या या कमेंटमुळं मी हे सगळं प्रेडिक्शन योग्य ते देऊ शकतो. तुम्हाला जेवढं मी तुम्हाला सहकार्य करतो, तुम्ही पण मला सहकार्य करा. आणि भरपूर शेतकरी आपल्याला तुम्हाला काय माहीत असेल, तुम्हाला बाजारभावाबद्दल काय माहीत असेल, माझ्यापेक्षा तुम्ही सिनियर आहात, माझ्यापेक्षा तुम्ही योग्य ते माहिती असेल तर तुम्ही मला संपर्क करा. आपण शेतकऱ्यापर्यंत आपण ही माहिती पोहोचवूया. बघा प्लीज तुम्ही आता कॉल करू नका, थोड्या वेळात थांबा. तुमच्याकडे माहिती असेल तर ते माझ्यापर्यंत पोहोचवा आणि मी माझ्यापर्यंत जी माहिती आहे तुमच्यापर्यंत पोहोचवतो. बघा निगेटिव्ह कमेंट करणारे आपल्या भरपूर आहेत. बघा आनंद सर म्हणतात बघा खूप ज्ञान देऊ नका, तर तुम्ही त्यांना रिप्लाय द्या आपल्या पद्धतीने, आपण ज्ञान काय देतोय आणि काय देत नाहीये. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, तर भरपूर वेळ झालेला आहे, तर आता आपण जायची वेळ झालेली आहे. तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि जे निगेटिव्ह कमेंट करतात त्यांना तर योग्य ते तुम्ही रिप्लाय द्या. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण काय म्हणतात बघा, बापू सर म्हणतात बघा कांदा रोपा मिळेल का? ठीक आहे, ज्यांच्याकडे कांदा रोपा असतील तर तुम्ही माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवरती नसेल तर माझ्या या नंबरवरती तुम्ही मला कॉल करायचा आहे. तुमच्याकडे कांदा रोपा असतील तर माझ्याकडे कॉन्टॅक्ट करायचा आहे. ज्यांच्याकडे कांदा रोपा नसतील त्यांची मागणी असतील मी त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करून तुमचं जे काय असतील संपर्क करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.